माझं नाव विशाल घाडगे. 1996ला आमची स्थापना झाली, तेव्हापासून मी हा गोविंदाचा सभासद आहे. आम्ही 2010ला 8 लावले. 1996ला आम्ही प्रताप सरनाईक साहेबांच्या इथं 7 लावले. तेव्हा आमची 6 लावायची हे होती, पण आम्ही तिथं 7 मारले. त्याच्यानंतर टेमी नाक्याला साहेबांच्या इथे आम्ही लगातार 3 वर्ष 7 मारले. आमची हॅट्रिक पण झाली तिथे.
2, 3, 4, 5, 6, 7, 8.
त्याच्यानंतर आम्ही 10ला 8, 11, 12 असे 8 लावले आणि आज मी 24 वर्ष त्या ह्याच्यामध्ये कार्यकर्ते केले. आता मी सभासद असून मला या गोविंदाचा पूल हे आहे. आता मी माझं वय झालंय, पण मला हे बालगोपाल जे आहेत ते आता भरपूर प्रोत्साहनाने हे करतात, ते मला माझा आनंद आहे, त्याच्यामुळे मी येतो इथे. आजचे जे प्रॅक्टिसला 8 थर उतरवले ते बघून मला जाम प्रोत्साहन वाटलं का माझा गोविंदा कुठेतरी आहे आणि तो भरपूर वरती जाईल, जेणेकरून आम्ही मुंबईकरांना टफ देऊ, इतके आमचे हे आहे.